हेरले येथे लाळ खुरकत रोग प्रतिबंधात्मक लसीकरण मोहीम उत्साहात पार पडली. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे आज शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक हेरले यांच्या वतीनं सर्व पशुधनाकरिता लाळ खुरकत एफ एम डी रोग प्रतिबंधक लसीकरण मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेसाठी पशुवैद्यकीय दवाखाना हुपरी, तळसंदे आणि चोकाक येथील अधिकारी, कर्मचारी अशा पाच टीम तयार करण्यात आल्या होत्या. सर्व टीमच्या समन्वयानं कार्य करत हेरले गावातील सर्व पशुधनास लसीकरण केलं. ज्या पशुपालकांच्या जनावरांचं लसीकरण अद्याप बाकी आहे, त्यांनी तात्काळ पशुवैद्यकीय दवाखाना हेरले येथे संपर्क साधावा, असं आवाहन पशुविकास अधिकारी डॉक्टर प्रवीण नाईक यांनी केलं. या मोहिमेत डॉक्टर प्रवीण नाईक, पशुधन विकास अधिकारी हेरले, डॉक्टर यशोदीप देशमुख, पशुधन विकास अधिकारी टोक, शरद गायकवाड, पशुधन पर्यवेक्षक चोकाक, डॉक्टर राजेंद्र भोई, डॉक्टर विनायक भोई, प्रकाश परीट परिचर, प्रेम परीट, फारुख जमादार, संपतराव कुंभार, शंकर तातळे, आकाश गावडे, राहुल तगारे, गिरीश कुंभार आदींचा सक्रिय सहभाग होता. या मोहिमेमुळे गावातील पशुधन आरोग्यदृष्ट्या सुरक्षित राहण्यास मदत होणार आहे, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.